नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ थोडासा alert mode साठी आहे. तुम्हाला एका महत्त्वपूर्ण गोष्टीची आज एक माहिती द्यायची आहे तुम्हाला. असं नाही आहे की ही गोष्ट आत्ताचीच आहे, नवीन आहे, ही जुनी आहे. कारण मी खूप ठिकाणी काम केलं आहे आत्तापर्यंत. हे माझं जवळजवळ पाचवं मेडिकल आहे आणि पाचही मेडिकलमध्ये मी हा अनुभव घेतला आहे. त्यामुळे आज तो पुन्हा या मेडिकलमध्ये मी आत्ता नवीन आहे, एक महिनाच झाला आहे मला, पण पुन्हा एकदा ती घो घटना घडली, ती गोष्ट घडली, त्यामुळे मला आता ती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा त्यासाठी आहे. तर ही घटना मला वाटतं सर्रास सगळ्या व्यावसायिकांसोबत होत असावी, स्पेशली किराणा माल आणि मेडिकल्स हे त्यासाठी असतील असं मला वाटतं. कारण काय होतं माहिती आहे का, ती घटना कोणती आहे ती मी तुम्हाला सांगते. कधी कधी काय होतं, आपल्याकडे एखाद्या वेळेला बाजाराचा वार असतो किंवा एखाद्या वेळेला काउंटरला खूप गर्दी असते. त्यावेळेला अचानक असे दोन तीन लोकं घोळक्याने येतात. एक ही वस्तू मागतो, एक ती वस्तू मागतो, एक मागची वस्तू मागतो, एक कुठली तरी पुढची वस्तू मागतो आणि एकदाच सगळं बोलत असतात ते. तीन चार माणसं ती एका वेळेला काउंटरला येतात, पूर्ण काउंटर व्यापतात आणि एकाच वेळेला ॲट अ टाईम सगळेच्या सगळे बोलत असतात, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे. अशा वेळेला काय होतं, आपला गोंधळ होतो थोडासा, थोडाफार नाही म्हटलं तरी गोंधळ होतो आपला आणि आपण त्या वस्तू त्यांना तशा तशा काढूनसुद्धा देतो. इथपर्यंत पहिली स्टेप झाली. सेकंड स्टेपला ते काय करतात, सगळ्या गोष्टी काढल्यात हे बघतात, त्यांच्या ते प्राईज विचारतात. आपण त्यांना हेही प्राईज आहे जे सांगितली की नंतर ते काय म्हणतात, नाही हो मला हे नको, तुम्ही हे ठेवा आणि मला त्याच्या बाजूचं द्या. आपण ते सुद्धा करतो. मग ते म्हणतात नाही नाही नको, हे महाग आहे किंवा हे स्वस्त आहे, नाही मला मला तेच काढून द्या. आणि सगळ्यात आधी ते काय करतात सांगते, आपण पहिल्यांदा ज्या वस्तू काढलेल्या असतो त्यावेळेला आपल्याला ते पैसे देतात, आपल्याला ते पैसे देतात. आपण पैसे रिटर्न द्यायला म्हणून जातो उरलेले, त्यावेळेला ते काय म्हणतात, नाही मला हे नको आहे, मला ते दुसरं द्या. म्हणून आपण काय करतो, काही वेळेला त्यांना पैसे, त्यांना वस्तू नको असते त्यामुळे त्यांना आपण पैसे रिटर्न द्यायला जातो. ते पैसे आपल्याकडून रिटर्नसुद्धा घेतात आणि पुन्हा आपल्याकडे तीच वस्तू मागतात जी आपण परत वरती ठेवलेली असते, आपल्याकडे पुन्हा ती तीच गोष्ट मागतात. कळलं तुम्हाला क्रम काय? आप ती लोकं येतात, मग ती घोळकाच असेल असं पण नाही आहे, सिंगल व्यक्तीसुद्धा. आज जो माझ्या मेडिकलमध्ये मुलगा आला होता तो एकटा होता, अगदी मी म्हणेन अठरा एकोणीस वर्षाचा तो मुलगा होता. आला तो, मी बसलीच आहे, समोर रस्ता आहे, आला, त्याने गाडी लावली, खाली आला, चेहरा धुण्यासाठी फेसवॉश द्या म्हटला. त्याने फेसवॉशकडे बोट दाखवलं. तिथे डिस्प्लेला हिमालयाचा नीमचा फेसवॉश होता. त्याच्याकडे त्याने बोट दाखवलं. मी त्याला ते विचारलं तर तो म्हटला हां. मग मी त्याला तो काढून दिला. त्याने पैसे विचारले, मी म्हटलं पंच्याऐंशी रुपये. त्याने मला पाचशे रुपयाची नोट दिली. पाचशे रुपयाची नोट दिली. मी सुट्टे आहेत का विचारलं तर नाही म्हटला. म्हणून पाचशे रुपयाची नोट घेऊन मी त्याला सुट्टे द्यायला येणार, सुट्टे काउंटरमध्ये घेणार, तेवढ्यात तो मला म्हटला तुमच्याकडे शंभरवाला नाही आहे का? मी म्हटलं नाही. तर मग नाही मला नको, मला शंभरवाला पाहिजे. मग मी पाचशे रुपयाची जे सुट्टे घेतले होते ते मी तसेच ठेवले. पाचशे रुपयाची नोट घेतली, त्याला रिटर्न दिली आणि तो फेसवॉश मी माझ्या हातात घेतला. तर त्याने काय केलं, त्याचं गणित चुकतंय म्हटल्याबरोबर त्याने लगेच दुसरा फेसवॉश मागितला, हा फेसवॉश द्या. आणि त्यावेळेला त्याने काय केलं, एका हाताने नोट आहे ती पाचशेची खाली खिशात ठेवली. मी ते बघितलं होतं आणि मला ह्या गोष्टींचा अनुभव आहे आधी, त्यामुळे मला हे माहीत होतं. त्याने ज्यावेळेला असं बोलायला सुरुवात केली तेव्हा मला त्याचा अंदाज आला. त्यामुळे त्याने एका हाताने पाचशेची नोट ठेवली आणि तो दुसरा फेसवॉश मागितला. तर त्याने मागितला तो मी त्याला दाखवला. त्याने विचारले त्याची किंमत किती आहे, म्हटलं ऐंशी रुपये. तर नाही मग हाच द्या. म्हटलं कुठला देऊ तुम्हाला नक्की सांगा. तर मी बोललो ना तुम्हाला मगाशी हाच द्या म्हणून. म्हणजे कुठला, पहिला जो त्याने घेतला होता हिमालयाचा नीमचा फेसवॉश, तर त्याला तो पाहिजे होता. मग म्हटलं पैसे द्या. पैसे मागितल्याबरोबर त्याचा गोंधळ झाला आणि तो म्हटला नको मला, आणि निघून गेला. म्हणजे ही फसवायची त्यांची टेक्निक असते. पैसे ते रिटर्न घेतात आणि पैसे आपण पहिल्यांदा आपण वस्तू दिल्यानंतर ते पैसे ती वस्तू नको म्हणतात, आपण त्यांना पैसे रिटर्न देतो आणि ते एका हाताने पैसे खाली ठेवून देतात खिशात आणि आपल्याकडे परत दुसरी गोष्ट मागतात. आणि परत दुसरी गोष्ट दिल्यानंतर आपण जेव्हा त्यांच्याकडे रिटर्न पैसे मागतो त्यावेळेला ते सांगतात की पैसे तुमच्याकडेच आहेत, मी तुम्हाला आत्ता दिले ना. आत्ताच्या वेळेचा मुलगा होता तो तो नाहीत, कारण तो बालिश होता, त्याला त्या त्या मला वाटतं त्या ट्रिक त्याला अजून तेवढ्या अवगत नव्हत्या, त्यामुळं तो रिटर्न गेला लगेच. नाहीतर काही वेळेला काय होतं, मी ह्याच्या आधीचे अनुभव सांगते की ते बोलतात सरळ सरळ की अहो तुमच्याकडेच मी पैसे दिलेत, तुम्हीच मला रिटर्न द्या. हे अनुभव मी ह्या आधीसुद्धा घेतली आहेत. माझ्या जे ओनर्स होते त्या लोकांनी याबद्दलची सूचना मला दिली आहे की अशा अशा अशी अशी माणसं येतात, अशा अशा गोष्टी होतात. स्पेशली मी पुण्याला होती त्यावेळेलासुद्धा सांगते, म्हणजे मी नुकतीच पासआउट झाली आणि मी पुण्याला गेली माझ्या बहिणीच्या इथे, आणि मी आपलेच संजय शहा म्हणून आपले सर आहेत, त्यांचं पुण्याला मेडिकल आहे, त्यांची खूप जुनं आहे त्यांचंसुद्धा मेडिकल, दोन मेडिकल आहेत त्यांची.
तर मी त्यांच्या मेडिकलला स्टार्टिंगलाच लागले होते. तर त्यावेळेला त्यांनीसुद्धा मला ह्या गोष्टीची म्हणजे स्टार्टिंगला मला त्यांनी तिथून म्हणजे पुण्याला जवळजवळ आता दोन तीन वर्ष झाली असतील या गोष्टीला, आणि तीन वर्षापूर्वी मला या गोष्टीची कल्पना दिली होती की अशी अशी माणसं असतात, ती घोळक्याने येतात, आपल्याकडे सगळ्या गोष्टी मागतात, त्यावेळेला काउंटरवरती त्यांचं लक्ष काउंटरवरती त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं, त्यांच्या गोंधळाला बळी बळी पडायचं नाही, हे त्यांनी मला तेव्हा सांगितलं होतं. आणि तेव्हापासून ती गोष्ट माझ्या लक्षात आहे आणि तो एक्सपिरियन्स मी प्रत्येक मेडिकलला केला आहे. मी आत्ताच मी बोलले तुम्हाला, हे माझं पाचवं मेडिकल आहे. इथे आत्तापर्यंत एक्सपिरियन्स तुम्हाला आला नव्हता, पण आज तो आला आणि त्यामुळे मला तो तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला. तर अशा ह्या गोष्टी आहेत. म्हणजे शहर आहे, शहरात पण आहेत, आपण खेडेगावात आहोत, खेडेगावातसुद्धा ती मुलं आता पोहोचलेली आहेत, ती माणसं आता पोहोचलेली आहेत. आणि त्या माणसांकडे तुम्हाला बघितल्यानंतर कळेल की आपली रेग्युलर माणसं नसतात, त्यांच्याकडे बघूनच कळतं की ही थोडी वेगळी आहेत. पण काय होतं, काही वेळेला आपण नवीन असतो ह्या फील्डमध्ये. आता फ्रेशर्स pharmacist असेल, तो नवीनच असेल, त्याच्याबरोबर दुसरं कोण नसेल, तर त्याचा कदाचित गोंधळ होईल, तो फसवला जाऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ मी त्यासाठी बनवला आहे, जेणेकरून जर कोण नवीन असेल, नवीन pharmacist किंवा नवीन मुलगा असेल जो नॉन pharmacist असेल, फक्त दुकान सांभाळत असेल ओनरच्या अब्सेन्समध्ये, तर त्याला ह्या गोष्टीमधून तो फसवू जाऊ नये, फसवला जाऊ नये, यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर अशा वेळी काय करायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही नवीन शॉप ओपन केलं आहे, मग तू किंवा तुम्ही एखाद्या शॉपमध्ये pharmacist म्हणून नवीन जॉईन झालाय, किंवा तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये दुसऱ्या काम करताय. स्पेशली मी दोन गोष्टी सांगितल्यात, एक म्हणजे किराणा माल जे आपलं असतं ते आणि फार्मसी, ह्या गोष्टी शॉप ह्याच्यामध्ये कपड्यांच्या दुकानांमध्ये किंवा इतर दुकानांमध्ये सुद्धा होऊ शकतात. पण स्पेशली मी ही दोन ठिकाणं हे करते, नमूद करते त्यासाठी, कारण इथे काय होतं, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, देण्यासाठी घेण्यासाठी खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्यामुळे ह्या ठिकाणांच्या ह्या ठिकाणी त्या लोकांना आपल्याला फसवायला खूप सोपं जातं. काही ठिकाणी काय होतं, किराणा मालाच्या दुकानामध्ये सी सी टी व्ही नसतो किंवा काही मेडिकल शॉपसुद्धा आता C C T V compulsory आहे, पण काही शॉपमध्ये अजूनही सी सी टी व्ही नाही आहे. त्यामुळे अशा ठिकाणी त्यांना फसवणं खूप सोपं जातं, म्हणून ती लोकं ह्या दोन ठिकाणांना जास्त टार्गेट करतात. त्यामुळे ह्या दोन ठिकाणांसाठीचा जास्त मी फोर्स दिला ह्या दोन ठिकाणांवरती. तर अशा वेळी काय करायचं, तुम्ही अशी माणसं आली आणि ती माणसं आपल्याला जाणवतात, ती माणसं थोडीशी वेगळी असतात, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला ते जाणवतं. तर त्याआधी तुम्ही समजून घ्यायचं, ते ओळखायचं त्यांचं. आणखीन असं जर ते करायला लागले की ही नको गोष्ट मग मला ती द्या, किंवा ती नको गोष्ट मग मला ती द्या, त्यांच्या पहिल्या दोन तीन वाक्यांमध्येच आपल्याला कळतं की हा माणूस आपल्याला फसवायला आला आहे.
ज्या माणसाला एखादी वस्तू घ्यायची आहे तर तो माणूस क्लिअरली ती वस्तू मागतो. आता एखाद्या माणसाला डेटॉलची बॉटल हवी आहे तर तो सरळ आल्यानंतर काय मागतो, मला छोटी डेटॉलची बॉटल द्या. आपल्याकडे छोटी डेटॉलची बॉटल असेल तर आपण काढून देतो, तो पैसे देतो, निघून जातो. किंवा जर आपल्याकडे छोटी बॉटल नसेल, आपल्याकडे मोठी असेल, आपण त्यांना विचारतो मोठी चालेल का, तर तो पण जर आधी कन्फ्यूज असेल तर तो घरी विचारतो किंवा इतर कुणाला विचारतो घेऊ का, हो असेल तरच तो तो द्या म्हणतो आणि मग त्यानंतर आपल्याला पैसे देतो. ही लोकं काय करतात, आधीच त्यांचे पैसे तयार असतात, ती गोष्ट मागतात, आपण पैसे रिटर्न द्यायला गेलो की ती गोष्ट नको म्हणतात, मग आपण त्यांना पैसे रिटर्न देतो, ते पैसे घेतात, ते खिशात ठेवतात आणि परत सांगतात पैसे तुमच्याकडेच आहेत, मला ती वस्तू द्या. हे हे त्यांचं समीकरण ठरलेलं आहे. मी ह्याआधी आरवलीच्या मेडिकलला होती, तिथं एक सेम बाई आली होती, गर्दीची वेळ होती, तिने फेअर अँड लवली माझ्याकडे मागितली होती, पैसे मला तिने दिले होते. मी तिला पैसे नको म्हटली, ती नंतर मी पैसे रिटर्न केले तरीसुद्धा परत मला ती दुसऱ्या साईजमध्ये फेअर अँड लवली मागायला लागली. मी पैसे मागितल्यानंतर म्हणते पैसे तुझ्याकडेच आहेत. मी म्हटलं तिला तुम्ही वस्तू ठेवा आणि इथून निघा, माझी गर्दीची वेळ आहे, मला माणसं गोळा करायला लावू नका. तिला ते कळलं आणि ती तिथून पळाली. सेम थिंग संगमेश्वरच्या मी मेडिकलला होती, ती तर बुरखा घालून प्रॉपर बाई होती, तिने तर पैसे खाली टाकले होते. तिथे आमच्याकडे सी सी टी व्ही होता, पैसे खाली टाकले होते आणि म्हटली आमच्याकडे पैसेच नाही आहेत, तुमच्याकडेच पैसे आहेत, तुम्ही माझं पाकीट चेक करा वगैरे, आणि पैसे खाली टाकले आणि ती त्या पैशावरती बुरखा घेऊन अशी उभी राहिली होती. आम्ही सी सी टी व्ही बघितल्यानंतर ती लगेच चाचपली आणि म्हटली नाही नाही सॉरी सॉरी, हां माझ्या पायाखाली पैसे पडलेत, मी बघितलं नाही. तर ही एक घटना. पुण्याचं मी मगाशी सांगितलंच की त्या ओनरनीच मला स्टार्टिंगला सांगितलं होतं की अशी अशी माणसं येतात आणि ती लोकं असायचीच मोठी माणसं, कारण मी त्यावेळेला तिथे नवीन होती, त्यामुळं तो तसा इन्सिडंट कधी झाला नाही माझ्यासोबत तिथे, पण तिथे माहिती होती मला की अशी अशी घटना घडते. तर अशा हा सगळा सिक्वेन्स असतो. तर तुम्हाला आता अलर्ट राहायचं आहे, कारण ती माणसं आता खेड्यागावातसुद्धा पोचलेली आहेत आणि ती तुमच्याही दुकानात आज ना उद्या येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. आणि असं जर कोण करायला लागलं, ही हवे ती नको, ती हवे ती नको, ही ठेवा ती द्या, तर त्यांना सरळ सांगायचं आमच्याकडे नाही आहे आणि विषय मिटवायचा. कारण आपल्याला अंदाज येतो त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या चलाखी करायची ते त्यांची पद्धत असते, त्याचा तुम्हालासुद्धा आज ना उद्या अनुभव आला असेल किंवा येईल. त्यामुळे त्यांना सरळ सांगायचं आमच्याकडे ही वस्तू नाही आहे, पुढे लांबडच लागत नाही, त्यांनी पैसे दिले आपण रिटर्न दिले. कारण ह्यात फसण्याचे म्हणजे मला वाटतं नाईंटी पर्सेंट लोक ह्यात फसत असतील ज्यांना याबाबतची माहिती नसेल त्यांना. तर प्लीज या सगळ्याची तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि फसवले जाऊ नका, कारण अमाऊंट छोटी नसते. गल्ल्यातून जर आपण रिटर्न ते शंभरची वस्तू आपल्याकडून घेत असतील, प्लस आपल्याला पाचशे रुपये देत असतील, आपण त्यांना रिटर्न चारशे देतो आहे, तर ते पाचशे रुपये पण ते रिटर्न घेतात त्यांचे दिलेले पहिले. आपण प्लस त्यांना शंभरची वस्तू दिले म्हणून आपण चारशे रुपये देतो आहे आणि प्लस ती शंभरची वस्तू ते घेऊन जात आहेत. अशी त्यांची सगळी त्यांचा स्कॅम असतो. त्यामुळे प्लीज तुम्ही काळजी घ्या आणि सगळ्यात पहिल्यांदा जर दुकानामध्ये तुमच्या सी सी टी व्ही नसतील तर ते लावून घ्या आणि अशा कोणत्याही फसव्या लोकांना बळी पडू नका, ही एवढी विनंती. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का हे सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.